पहा, हा पहा, पाणी 2 दिवसापासून कमी जास्त होत आहे. काल तर पूर्ण मार्केट ठप होतं, आज थोडंफार कमी झालेलं आहे, पण अजून अर्धा एक तास जर पाऊस जर वाढला तर हा रस्ता पूर्ण बंद होईल लोकांना. नमस्कार, मी शेख अब्दुल, माजी सरपंच मासनूर. कुंडलवाडी ते मासनूर हा जाणार रस्ता आहे. या रस्त्या कोडग्या आणि मासनूरच्या मध्ये एक पूल आहे. ते पूल रस्त्याचं काम झालेलं आहे, परंतु जे पुलाचं काम झालेलं नाही. त्या पुलामुळे आम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं किंवा बाजारपेठ ठप होते, येण्या जाण्यासाठी विद्यार्थ्यांना सुद्धा त्रास होते. पहा, हा पहा, पाणी 2 दिवसापासून कमी जास्त होत आहे. काल तर पूर्ण मार्केट ठप होतं, आज जाण्यासाठी काहीच पर्याय नाही आम्हाला. आम्हाला असं वाटते आम्ही वारंवार उपोषणाला बसून किंवा आमच्या मागण्या सांगून.